वेगळे मंत्रालय दिले, पण फरक काय पडला? बळीराम बोडके, कार्यकारी संचालक, दिव्यांग विकास फाउंडेशन. महाराष्ट्र शासनाने नऊ जानेवारी दोन हजार तेवीस रोजी दिव्यांग कल्याण मंत्रालय हे खाते स्थापन केले. अपंगासाठी असे मंत्रालय स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरल्याचा दावा केला जातो. मात्र असे मंत्रालय स्थापन झाल्यामुळे अपंगाच्या परिस्थितीत सुधारणा झाली का? या प्रश्नाचे उत्तर नाही असेच मिळते. दिव्यांग कल्याण मंत्रालयाची स्थापना झाली असली तरीही समाज कल्याण विभागातील भ्रष्टाचारी अधिकारी व संस्था चालकांची मनोवृत्ती बदललेली नाही. केंद्र सरकारने एकोणीसशे एक्क्याऐंशी हे वर्ष अपंग वर्ष म्हणून साजरे केले. अपंगाचा सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकास साधून त्याचे पुनर्वसन करण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू करण्यात आले. अपंगांनाही समान संधी उपलब्ध व्हाव्यात या उद्देशाने देशात अपंगासाठी विशेष कृती आराखडा तयार करण्यात आला. त्या अनुषंगाने बरेच शासन निर्णय काढले गेले. एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून एवढे प्रयत्न केल्यानंतर तरी प्रत्यक्षात दोन हजार तेवीस पर्यंत अपंगाचे पुनर्वसन झाले आहे का? याचा लेखाजोखा सरकारने घेणे आणि तो जनतेपुढे मांडणे अपेक्षित आहे. अपंग असंघटित आहेत व याच वास्तव्याचा गैरफायदा घेऊन त्यांच्या समस्याचे भांडवल करून अनेकांनी त्यांच्या प्रश्नाचा बाजार मांडल्याचे दिसते. अपंगांना शिक्षण घेणे शक्य व्हावे, त्यांना उच्च शिक्षणातील अडथळे दूर व्हावेत, त्यांचे प्रभावी पुनर्वसन व्हावे म्हणून महाराष्ट्र शासनाने देशातील पहिले दिव्यांग मंत्रालय स्थापन केले खरे, परंतु शासनाचा आणि त्या विभागातील अधिकाऱ्यांचा अपंगाविषयीचा दृष्टिकोन जैसे थेच राहिला. मानसिक मानसिकता समाज कल्याण विभागाप्रमाणेच राहिली. बनावट अहवाल सादर करून केवळ कागदपत्री दिव्यांगाचे भले केले जाते. केवळ कागदपत्री दिव्यांगाचे भले केले जाते. डिजिटल भारत, डिजिटल महाराष्ट्राचे आभासी चित्र समोर ठेवले जाते, पण अपंगांना त्यांच्यासाठीच्या तरतुदीचा पुरेपूर लाभ मिळावा यासाठी पुरेसे प्रयत्न केले जात नाहीत. असे का? संस्था नोंदणी प्रमाणपत्र, नोकर भरती आणि अपंगाचे जीवनमान उंचावण्यासंदर्भात अन्य नियमांचे काटेकोर पालन केले जात आहे का, याची शहानिशा केली जात नाही. अशा प्रकारच्या अंमलबजावणीसाठी आढावा नियमितपणे घेतला जाणे, बोगस अपंग शाळा कार्यशाळा बंद करणे गरजेचे आहे. सरकारने अपंगासाठी केलेली तरतूद योग्य पद्धतीने सार्थकी लागत आहे का, याचेही गणित मांडणे महत्त्वाचे आहे. परंतु व्यवस्थेतील काही चतुर अधिकारी असे होऊ देत नाहीत. जिल्हा समाज अधिकारी पदापासून ते थेट सचिव पदापर्यंतची साखळी यास जबाबदार असते. मात्र मांजराच्या गळ्यात घंटी बांधणार कोण हो? ज्या संस्था किंवा संघटना याविरोधात आवाज उठवतात त्यांना नेस्तनाबूत करणारे हजारो अधिकारी या व्यवस्थेत कार्यरत आहेत. अपंगांना सरकारी नोकऱ्या मिळाव्यात आणि त्यांचे पुनर्वसन व्हावे म्हणून एकोणीसशे पंच्याण्णवला शासन निर्णय काढण्यात आला. समाज कल्याण खात्यातर्फे चालवल्या जाणाऱ्या शाळा कार्यशाळांमध्ये पन्नास टक्के कर्मचारी अपंग प्रवर्गातील असावे.
आणि या नियमाची अंमलबजावणी न करणाऱ्या संस्थांवर कारवाई केली जावी असे या शासन निर्णयात नमूद केले होते. तरीही तरीही अधिकारी आणि संस्थाचालकांनी हा कायदा धाब्यावर बसविला. लाखो धडधाकट व्यक्तींना दिव्यांगाच्या शाळेत नेमून या कायद्याची पायमल्ली करण्यात आली. मात्र असंघटित अपंग याविरोधात काहीही करू शकले नाही. आमदार विक्रम काळे यांनी अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी अधिवेशनात या संदर्भात तारांकित प्रश्न विचारला. मात्र त्यास थातुरमातुर उत्तर देण्यात आले. राज्य सरकारला अपंगासाठी काही करण्याची प्रामाणिक इच्छा असेल तर राज्यातील अपंगासाठीच्या निवासी शाळा आणि कार्यशाळांची निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली समितीद्वारा चौकशी करावी. समितीत सामाजिक कार्यकर्ते आणि संस्थांच्या सदस्यांचा समावेश करावा. प्रमाणपत्र दिलेल्या संस्थांची चौकशी करावी. या संस्थातील विद्यार्थी संख्या, दरवर्षी होणारे प्रवेश, उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, कर्मचारी भरती प्रक्रिया इत्यादी शासन नियमाप्रमाणे आहे का नाही याचा आढावा घ्यावा. भरती भरती संदर्भात स्थानिक प्रचार माध्यमांत जाहिरात प्रसिद्ध केली होती का? नोकरी भरतीसाठी शासनाचे प्रतिनिधी हजर होते का? इत्यादीची ही चौकशी केली जावे. मंत्रालय स्थापन करण्यात आले आहे तरी त्याद्वारे राज्यातील अपंग शाळा कार्यशाळेची नव्याने आखणी करून बोगस अपंग शाळा कार्यशाळा बंद करण्यात याव्यात. दोषीवर कारवाई करावी व बोगस शाळा बंद केल्यामुळे जो निधी शिल्लक राहील त्यातून अपंगासाठी पुनर्वसनाची योजना जाहीर करावी. दिव्यांग कल्याण मंत्रालयाकडून हे काम होणे अपेक्षित आहे. सध्या महाराष्ट्र शासन मोठा गाजावाजा करीत दिव्यांगाच्या दारी पोहोचते. हा उपक्रम चांगला आहेच, परंतु ग्रामपंचायत स्तरापासून महानगरपालिकेच्या स्तरापर्यंत केवळ पेन्शनचे हजार रुपये देऊन अपंगाचे पुनर्वसन होणार आहे का? अर्थात ते मिळवण्यासाठीही अपंगांना मध्यस्थांचा टेकू घ्यावा लागतो. हजारो रुपये खर्च करावे लागतात. वस्तुस्थिती डोकावण्याचा प्रयत्न केल्यास अपंगत्वाचे बोगस प्रमाणपत्र घेतलेल्यांना अपंगाच्या राखीव जागावर नोकऱ्या मिळाल्याचे दिसते आणि खरे लाभार्थी मात्र वंचितच राहतात किंवा नोकरीसाठी झगडताना दिसतात. हे अतिक्रमण कसे रोखता येईल याचा विचार सरकारी पातळीवर होणे अपेक्षित आहे. अपंगाचे हक्क हिरावून घेणाऱ्यांवर कडक कारवाई करणे गरजेचे आहे. अपंगांना उपकार नकोत, संधी हवी आहे. साभार लोकसत्ता, बारा सप्टेंबर दोन हजार तेवीस. धन्यवाद.